नमस्कार, मी राहुल भोसले, पुणे धायरी येथून श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी माझी कविता सादरीकरण करत आहे, झाडे बोलू लागली या विषयाअंतर्गत. चला चला झाडे लावूया, चला चला झाडे लावूया, तहानलेल्या झाडांना पाणी देऊया. चला चला झाडे लावूया, तहानलेल्या झाडांना पाणी देऊया. भूगर्भातील उष्णता कमी करूया, भूगर्भातील उष्णता कमी करूया. प्रियजनांच्या सन्मानार्थ चला चला एकतरी झाड लावूया, महावृक्षांची निगा राखूया. चला चला उन्मळलेल्या पानाफुलांना खतपाणी घालूया, त्यांच्यातलं हिरवेपण टिकवूया. चला चला घरोदारी झाडे लावा, झाडे जगवा संदेश देऊया. चला चला एकजुटीने आपला महाराष्ट्र हिरवागार करूया आणि छोट्या मोठ्या कोरड्या वृक्षांना पाणी देऊन वाचवूया. आपला महाराष्ट्र हिरवागार करूया. चला चला निसर्गाचा समतोल राखूया, शहरा शहरातील प्रदूषणाला हद्दपार करूया. धन्यवाद. मला दिलेल्या संधीबद्दल श्री साई प्रतिष्ठानचे आयोजक माननीय संजय भाऊ चौधरी सरांचे मी शतशः आभार व्यक्त करतो. रसिक मायबाप हो, माझ्या या कवितेला आपण भरभरून प्रतिसाद द्याल अशा आशा व्यक्त करतो.